आज आम्ही प्रेस घेऊ कारण म्हणजे की आमचं काही एक दहा अकरा महिने पहिली जो बंधाऱ्याचा विषय चालू आशिल्लो तो आता खरी परत तापलेकडे असा सो आम्ही कशे असा की पहिले आम्ही बंधाऱ्या विरोध तो तरी बंधारा कॅन्सल ज्लो शिफ्ट झालो असे म्हणून ऐकला पण ते आता खरीराबा भीत एक पॉलिटिसचे वातावरण चालू असा आम्ही मुद्दा ही प्रेस घेऊन त्या प्रेसाच्या सांगपाक सोदता की आम्ही ज्यांना विरोध करताले त्यांनाही विरोध केले आणि आता विरोध करतात आणि ज्यांना आम्ही विरोध करताना आमच्या वडील थोडे मोजकेच आशिल्ले आणि तो केपेबिलिटीचे सरकाराकडे मागणी करून आमचे ऐकले आणि खरी त्या टायमार बंद झाला सो आता असे असे झालं की परत तो बंधारा परत येतात आणि परत त्याचे काम चालू जाता सो हेजे भितर कोणच असे राजकारण करते न्हू की आमी आज येईल ना आम्ही आज ना अशी म्हणून तरी आमचे जे आमचे जे उलयतात की हे जरी किद्या मेवळा आणि हे किद्या दिला अशी म्हणून जे आमचे आरोप चालू असा त्याका आम्ही सगळे आम्ही आम्ही जे असा जे फर्स्ट आम्ही बंधाऱ्यात विरोध करतात ते अजूनही विरोध करता आणि त्यांना आम्ही सांगू शकता त्यांना आम्ही शिटकावणी दिता की त्यांनी आमचे विनाकारण नाका आरोप करचो न्हू जो गांवचो पंच जावन आसा तो सद्या असे वातावरण चालू असा की आम्ही मुद्दा मुखार सरवून आम्ही प्रपोज केला असं पण आम्ही पंचाक आमी कोण जे आम्ही गावचे पंच असा आम्ही कोण असं आम्ही सत्तेर आमी किती किती सो आम्ही प्रपोज कशें करतात असे हे लोकांना मिसगायड करता लोकांक तो मिसगायड करता की आम्ही हाडला म्हणून आम्ही कोण ना हाडना जो बंदार जो स्टार्ट जालो जो पंचानूच हाडलेलो गावांना कियात जे आम्ही ग्रामसभा जाली जो आम्ही रिझोल्युशन कॉपी मागल्यो तिथून भीत सगळे प्रपोजल्ड बाय गावच पंच मिळा वार्ड नंबर नो पंच तो प्रपोज केला अशे आम्हाला लिखित मिळले कडे असा कॉपी आरटीआय काढलेकडे असा सोन दोन हजार चोवीसा जानेवारी व प्रपोज केला पंचायती पंचायती प्रपोज करून आमच्या गावात मिटींग जाऊन जी ती कोणी मिटिंग घेऊ ना काय ना काय ना स महिन्यात जेव्हा आम्ही आवाज काढून ते आवाज झाला कोणने कायचं ऑब्जेक्शन ना काय ना, ना, ना सो आमची जी आम्ही सरकाराकडे मागणी घातली आम्ही खूप प्रोटेस्ट केले लॅटर बरं सगळी केले सीएम बरे डब्ल्यूआरडी बरली आमदारां बरं या सगळ्या आमची पॉइंट हे व्हॅलीड असे दिसले म्हणून त्याने मान्य करून तो त्या टायमार स्टॉप केलो मागीर मुखाल्लो जो प्रोसेस जालो तो पंचाक सांगून जालो आसतलो सो तो आतां कितें करता जी ती बाजू आशिल्ली जावं ती सायड आशिल्ली तेणें पयलीं तेणें सिलेक्ट केल्ली सायड ती आतां तेणी शिफ्ट करून खंय तरी वयर व्हेला सो आमी असो जो वयर व्हेला हेजे कारण अशें न्हू की आमी तेका सपोर्ट करतात जेन्ना आमी ज्या उण्याक मारलेले तेन्ना थोडे क्वचीत येयल्ले जे जे तेक तेका थोडे त्या टायमार थोडे सपोर्ट करताले तुमी एक सांगात सपोज आमी सपोज त्या बंदाराक सपोर्ट करता जाल्यार आमी तेन्नाय सपोर्ट करता आशिल्ले आमकां विरोधाक सुद्दां विरोध करता पूण जो पंच आसा तेणें लोकांक ओपा डेम दाखयलो गांजी डेम व्हरून दाखयलो तेणें कितें करून दाखयलो सपोज तेन्ना तो ओपोज करतालो आमचे वांगडा पंच म्हणटा आमचे वांगडा केन्नाच रावूंक ना आमी स्वता कॅपेबिलिटीची आमी खंय खंय आमी स्वता खर्चाची आमी ख व रिक्वेस्ट करून जावं मुख्यमंत्र्यांनी रिक्वेस्ट केली मिनिस्टर रिक्वेस्ट केली आमदारांनी रिक्वेस्ट केली हे रिक्वेस्ट करून आमचे जे वेलिड पॉइंट दिसले म्हणून खंय तरी शिफ्ट केलो सो आता आपल्याचे स्वताचो स्वार्था लागून आणि आपल्या पॉलिटिकल करियर वाढवून त्यांनी लोकांचा वापर करतो न्हू सो हांवें जेन्ना बंदार आमी ऑब्जेक्शन घातलें सगळें केलें प्लस थंय मेंगरुज मारलेले मेंगरुज सपोज जो पंच असा गांवचो सपोज पंचायत नासतना सपोज कोणी भायलो मनीस सपोज झाड मारता मेंगळूव्स मारता जाल्यार हे कितपत योग्य आसा खंयचो मनीस तो असा येयलो म्हणत गावचा जो रिप्रेजेंटेटीव असा त्या सांगतलो की तुमचं अशें असे प्रोजेक्ट आसा तो कितें असा आपण झाड मारतो म्हणून पण जो पंचायत प्रोजेक्टा बद्दल विचारल्यार तो आपल्या काय खबर ना जेन्ना तोच प्रपोज करता आणि विचारल्यार सांगता की आपल्याक काय खबर ना मेंगळूज्ज मारले मेंगाची आम्ही कंप्लेन दिली तेच एक्शन घेऊन त्याने कोणा विचारना आम्ही जाऊन स्वतः ग्रामसभेक आणि आता जो थोड्यां लोकांचा वापर करता जे ग्रामसभे आशिल्ले पण ते आम्ही थोडेच आशिल्ले आणि ग्रामसभे आम्ही ठराव पास करून घेतलो घेतलं एनओ सी ही आमची कॅपेबिलिटीची आम्ही केले फॉरेस्टाची आम्ही कंप्लेन घातून फॉरेस्ट डिपार्टमेंटान कंप्लेन दिली इन्स्पेक्शन केले पण आता कोण कसेच कोणी आशिल्लो तो म्हणल्यार पंचान कर ते कांयच करता फक्त राजकारण खेळटा सो हा सरकाराकडे सुद्धा मागता जो सपोज राजकारण घेऊन लोकांचो वापर करता शुदे शुदे तरी सुद्धा खा, जाप खाप जाय की लोकांचो वापर तू कित्याक करता आता बातिच्या जो मिराबाग आणि खुबशे प्रोजेक्ट येतात सो मनीस आता लोकांचे आरोप करता हे प्रॉपर्टी दिली त्याने प्रॉपर्टी दिली आरोप करताना स्वतःची प्रॉपर्टी डी दिले कडेन आसा त्याच्यार लोकांनी सगळ्यांनी विचार जाय की व खंय तरी वापर करता ना तो सी दिल्या की पीडब्ल्यूडी ती एक टँक लागून आपल्याची स्वतःची प्रॉपर्टी दिले कडेन असा आम्ही ते डॉक्युमेंट थोडे कडेन असा की ते आपल्याची प्रॉपर्टी यूज करता लागून सो आपल्याचे फायद्या लागून व लोकांचो सगळ्या गांवांक दोन ग्रुप करून सोडले कडेन असा जावं ते देवूळ देवूळ जावं जावं बाकीची एक्टिविटी आसा थंय ग्रुपांनी गाव फोडटा सो सगळ्याकडे रिक्वेस्ट असा की अशी नो की आज आम्ही पॉइंट आउट करतात की थोडे विचारतात आयज खंय आसात आता पण थंयच असा आम्ही पेपर वर्क करतात सांगून लोकांना करतात बनतात सो कडेन मागणी असा की असले जे लोकांक भडकयतात ते राजकारणा भीत ते आम्हाला वता येणार किया फालसा काही सगळे आज म्हणटात की बी जे पी वडा असे आम्ही सरकारा वगडा म्हणून त्या टायमार सपोर्ट आनी आणि कॅन्सल केलो खंय तरी ते आम्ही रिक्वेस्ट केली ओपोज वसून आम्ही थंडी धरणां धरू न आणि सरकार गायो मारुना म्हणून खंय तरी दिसले की आम्ही तेंच्या वांगडा असा म्हणून आयजूय आम्ही लोकांच्या वांगडा असा गावच्या वांगडा असा म्हणून लोकांक मातशें चिंतपाची गरज असा की कोण आपले स्वताचो स्वार्था लागून किती करतो तो सो हा मिराबंगा सुद्धा खूप जो इल्लिगलिटी आसा तो चालू असा इल्लीगल तुमी पहिले कडेन आसतले की इल्लीगल मायनी थंय रेट पडलेली आसा चिड्यांची पण त्याचे कोण काय उडे ना जावं थंय ब्युटिफिकेशन म्हणून केला थंय रात दिस ड्रग चालू असा सॉरी पिता त्याचे कोण उडे ना पण ह्या प्रोजेक्टाचे याचो स्वताक आपल्या काय फायदो ना म्हणून तो ऑब्जेक्शन हाडटा आणि म्हणून तो लोकांची वाट लायता सगळ्यांची आता ते थोडी म्हणटा पहिली असले थंयच बरो आशिल्लो आता किद्या चेंज केलो अशेंय म्हणटा म्हाका सांग तस जाल्यार पयली आशिल्लो तोच बरो आशिल्लो जाल्यार थंय तरी तेका कितें तरी फायदो आशिल्लो म्हणून तो एडजस्ट करून लोकांक मिसगायड करता सो so, सरकारा कडेन मागता की असली मनशाचेर तुमी नजर दवरपाक जाय की फाल्यां सकाळी सरकाराचे नांव बदनाम जाता असली मनशाक लागून सरकारा सरकार बदनाम जाता की पार्टी बदनाम जाता सो आपल्याचो फायदो ते चित्ता तितून ते तेंका आनी कांयच ना स्वताचे राजकारण जाय तुमी मिराबा गांवचे म्हणून तुमकां विचारता की काल जी मिटींग जाली तेंची त्या मिटींगेक तेणे अशें म्हणला की घराक एक मनीस येयल्लो म्हणून खरेंच घरा एक मनीस आसलो काय चार मनीस आसलो तितून भितर घराचो एक मनीस असो नाशिल्लो घरा चार पांच मनीस अशे आशिल्ले फूल फॅमिली घेवन तो मेजोरिटी दाखोवपाक पळयता सो आपल्या फाटल्यान इतले लोक आसा पूण तशें ना सगळे सगळे वखद आसा मान्य करता पूण थोड्यांक खबर आसा हें राजकारण चालू आसा कोण करपा आसा तो राजकारण करूं तेका लोक तेका लागून मिसगायड थोडी मिसगायड जाल्यात थोडी ना म्हणटकीर घरांतली चार पांच जाण येयली म्हणटकीर लोकांक दिसतलें इतले लोक आसा म्हणून म्हणून सरकारा कळपाक जाय की हो लोकांची दिशा भूल करता आणि आपल्याचे फायद्या लागून पालसकांनी समोर आणि किती आपल्याक किती कमिशन मेळटा आपल्याक किती मेळटा जे हे अवश्य फाल्या ते कर म्हणले हे आम्हाला पुरेपूर खबर असा सो किया जेव्हा इलिगलिटीज निराबा बाकीचे चालू असा हे लोकांचे एनओसी घेणार लोक जाग्या प्रोजेक्ट हे हाडतात आणि लोकांचं आयज बोट दाखयता हे आज जे किती मिराबागा जे बंदारा लागून चलता आणि जो आम्ही जो अपोज केला तो शेवटपर्यंत आमचा अपोज आहा आणि आता जे किती हे मिसगाईड करून जे लोकांना सांगता पण ते योग्य नाही आमचा पुरेपूर त्या बंधाऱ्याक विरोध आहात